हॅलो.
हॅलो.
हा.
काय कुठं बेसान फिसान बाया निघाले आता?
कार्यक्रम आहे हिंगोलीला, जाऊन बसा गाडीमध्ये.
आ आ काय आहे की नाही?
हो. येता का मी सांगतो जा. आ.
काचा कार्यक्रम आहे?
त्या मुख्यमंत्र्याचा आहे कार्यक्रम.
काय आहे काय बायाला काय?
बायाला तर पैसे दिले की.
किती?
पैसे हे काहाचे घेतले मग आता? घरी नेलेले.
किती का किती काली दिले तर?
कितकाला दिले तर?
हा.
तेरा तेरा दिले की एका एका बाईला तेराशे तेराशे रुपये.
आज का?
हा.
बचत गटाला कोणते घरी नेऊन दिले?
हम्म, पोरगी आलती की मागायला.
बर बर, तेराशे दिले का? मग आमच्या इथं तर म्हणून लागले पाचशे रुपये दिले तर.
ते मला माहित नाही, ते तुम्ही तुमचं बघून घ्या.
मग दिले कोण?
हॅलो.
हॅलो.
हा.
काय कुठं बेसान फिसान बाया निघाले आता?
कार्यक्रम आहे हिंगोलीला, जाऊन बसा गाडीमध्ये.
आ आ काय आहे की नाही?
हो. येता का मी सांगतो जा. आ.
काचा कार्यक्रम आहे?
त्या मुख्यमंत्र्याचा आहे कार्यक्रम.
काय आहे काय बायाला काय?
बायाला तर पैसे दिले की.
किती?
पैसे हे काहाचे घेतले मग आता? घरी नेलेले.
किती का किती काली दिले तर?
कितकाला दिले तर?
हा.
तेरा तेरा दिले की एका एका बाईला तेराशे तेराशे रुपये.
आज का?
हा.
बचत गटाला कोणते घरी नेऊन दिले?
हम्म, पोरगी आलती की मागायला.
बर बर, तेराशे दिले का? मग आमच्या इथं तर म्हणून लागले पाचशे रुपये दिले तर.
ते मला माहित नाही, ते तुम्ही तुमचं बघून घ्या.
मग दिले कोण?